नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे Apple pancakes. सफरचंदाचे पॅनकेक करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, कमी इंग्रेडियंट्समध्ये होणार आहे. एकदम युनिक रेसिपी आहे, खूप छान लागते खायला. नक्की करून बघा. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर त्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. चला, सफरचंदाचे पॅनकेक करण्यासाठी तुम्ही 2 सफरचंद घेतले आहेत. ही साधारण कोमट ते गरम पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. याचं कारण असतं की ह्याच्यावरती वॅक्स लावलेला असतो, तो आपल्याला पूर्णपणे निघायला पाहिजे. कारण ही मी सालासकट वापरणार आहे. जर तुम्ही साल काढून वापरणार असाल तर तुम्ही गरम पाण्यात नाही धुतली तरी चालेल, तुम्ही स्किन ह्याची काढून टाकून मग वापरू शकता. पण मी ही सालासकट वापरणार आहे कारण सालामध्ये सुद्धा सत्व असतं. तर चला आपण ही किसून घेऊया. आता मी ही बारीक ग्रेटरवरती ग्रेट करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, हा बियांचा पोर्शन वगळून बाकीचा सफरचंद मी इथे किसून घेतलंय. इथे मी बियांचा आणि देठाचा पोर्शन सोडून बाकी दोन्ही सफरचंद किसून घेतली आहेत. तर आता ही आपण बोलमध्ये काढून घेऊया. इथे मी सफरचंद किसून घेतलंय. यामध्ये मी घालणार आहे 2 वाट्या मैदा आहे. हा आपली रेग्युलर जी जेवणाची वाटी असते, मी दाखवतो, ही जी वाटी आहे यांनीच 2 वाट्या मैदा मोजून घेतलाय, तो आपण ह्याच्यात घालूया. त्यानंतर इथे मी बारीक रवा घेतलाय, तर तो आपण एक 2 ते 3 चमचे घालणार आहोत. नाही घातला तरी चालतो, ऑप्शनल आहे, मी थोडासा घालणार आहे. आणि त्याचबरोबर अर्धी ते पाऊण वाटी पिठी साखर घेतली. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही ती कमी जास्त घेऊ शकता. आणि एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये घालणार आहे दूध. साधारण एक वाटीभर दूध आधी आपण घालणार आहोत आणि मग ह्याची कन्सिस्टन्सी चेक करून आणखीन आपण लागलं तर घालूया. जसं आपलं इडलीचं किंवा डोशाचं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं दूध लागणार आहे ह्याच्यात आणखी.
तुम्ही इथे याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशी ठेवली आहे ते. आता ह्याच्यात सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे तो म्हणजे बेकिंग पावडर. इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, ती आपण घालूया. आणि त्याचबरोबर इथे मी घेतला आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा, तो पण आपण घालणार आहोत त्याच्यात. त्याच्या गुठळ्या मोडून घालायच्या, नाहीतर त्या एकाच ठिकाणी राहतील. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर आता इथे तयार झालं आहे. आता एक 5 मिनटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवूया आणि हे रेस्ट होतं आहे तोवर आपण आपला पॅन गरम करायला ठेवूया. इथे मी पॅनकेक करण्यासाठी नॉनस्टिक पॅन वापरला आहे, त्यामुळे मी ह्याला ग्रीस करणार नाही आहे. ग्रीस करायची गरज नसते नॉनस्टिक पॅनला. तुम्ही जर नॉनस्टिक पॅन नसाल वापरणार, तवा वापरणार असाल तर तुम्ही एकदा त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी इथे नॉनस्टिक पॅन वापरला आहे. तर आता आपण ह्यातलं एक पळीभर बॅटर घ्यायचं आहे आणि या पॅनवरती टाकायचं आहे. आपल्याला ह्याला खूप जास्त पसरवायचं नाही आहे, असंच ह्याला ठेवायचं आहे. आपल्याला ह्याला खूप जास्त पसरवायचं नाही आहे, हे असंच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याला आता बबल्स यायला सुरुवात झाली आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे एक 2 मिनटं. आता आपल्याला एक 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती ह्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्याचा खालच्या बाजूचा रंग साधारण गोल्डन होत आला की मग आपण ह्याला पलटणार आहोत. ह्यात आपण सफरचंद वापरलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा फ्लेवरिंग मी ह्याच्यात आणखीन वापरलं नाही आहे. तुम्हाला जर ह्याच्यात फ्लेवर हवा असेल तर तुम्ही व्हॅनिला किंवा चॉकलेट पावडर मिक्स करू शकता, पण सफरचंदाची चव इतकी सुंदर लागते की आणखीन काही ॲड करायची गरज नाही आहे. इकडे एक 2 ते 4 मिनटं झाली आहेत. आता मी झाकण काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याला छान मस्त अशी जाळी पडली आहे. आता आपण ह्याला पलटून घेणार आहोत. थोडेसे आपण पहिले साईड्स सोडवून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती छान रंग आला आहे ह्याला खालनं. असाच 1-2 मिनटं आपण ह्याला दुसऱ्या बाजूने पण करून घेऊया. आपला पॅनकेक इथे झाला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण पुढचे सगळे पॅनकेक करून घेणार आहोत. मी ह्या डिशमध्ये काढून घेतो. तुम्ही बघू शकता ह्याला रंग खूप छान आला आहे. आपले Pancakes इथे तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे ते झालेत. हे मला मधाबरोबर खायला आवडतात, सो मी थोडंसं मध घालणार आहे याच्यावरती सर्व करताना. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्याचबरोबर भरपूर लाईक्स करा, भरपूर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला कायम मिळतील. धन्यवाद.